बजरंगबली महाराज किंवा गोरखनाथ महाराज, इव्हन कानिफनाथ महाराज सुद्धा बरं का. परंतु खरंच शनिवार हा बजरंगबलीचा वार आहे का? जे काही तुम्ही मंत्र दिला आहे, जे काही तुम्ही नॉलेज दिलं आहे, जरी मी आत्ता घेतला असेल म्हणजे त्या युट्यूबरनी. सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मच्छिंद्रनाथ बाबा को आदेश, सिद्ध सद्गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण प्रभू श्री हनुमंत महाराज म्हणजे बजरंगबली विषयी आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बजरंगबली ज्यांना नाथ पंथामध्ये veer banknath म्हणतात. मग बजरंगबलीचे असे काही रहस्य आहेत किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्या इतर सर्वसामान्यांना माहीत नाहीत. मग अशा कोणकोणत्या? कारण पहा, आपल्या चॅनलवरती आपला प्रत्येक वेळी एकच प्रयास असतो की ज्या घटना, ज्या गोष्टी, ज्या कथा, जे सत्यता आहे ते इतर कुठे भेटत नाही ते आपण देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुमच्या ज्ञानामध्ये भर पडावी आणि नाथ धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा या अनुषंगाने आपण चॅनल सुरुवात केलेला आहे. तर आज आपण समजून घेऊया वीर हनुमंत महाराज यांना. पहा, हनुमंत महाराजांना चिरंजीवी सुद्धा म्हणतात. सप्त चिरंजीवीमध्ये हनुमंत महाराज आहेत. म्हणजे युगानुयुगे, थोडक्यामध्ये जे आपले चार युग होऊन गेलेले, या चार युगामध्ये हनुमंत महाराज हे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये उपस्थित असलेले अनेक पुरावे अनेक ग्रंथांमध्ये आपल्याला सापडतात. तंत्रशाखेमध्ये सुद्धा हनुमंत महाराजांना विशेष महत्व आहे. इव्हन कालिका देवीचं तंत्र असेल, भैरव तंत्र असेल किंवा नाथ संप्रदायामध्ये नवनाथ महाराजांचं कोणतंही तंत्र मंत्र असेल तर याच्यामध्ये सुद्धा, इव्हन शाबरी मंत्रामध्ये सुद्धा हनुमंत महाराज हे प्रथम देवता किंवा अग्रगण्य असतात बरं का. ज्यांच्याकडे अष्टसिद्धी आहेत, नवनिधी आहेत आणि 64 कला आहेत असे सुद्धा हनुमंत महाराज आहेत. बरं, आता हे अष्टसिद्धी असतील, 64 कला असतील, याचे जे देवता आहेत हे खास करून जर आपण पाहिलं तर आपल्या पुराणामध्ये खूप कमी असे देवता आहेत ज्यांच्याकडे या 64 कला, अष्टसिद्धी, नवनिधी आहेत. याच्यामध्ये हनुमंत महाराज पण येतात, गणपती बाप्पा सुद्धा येतात आणि त्याच अनुषंगाने आपल्या नाथपंथामधले navnath महाराज सुद्धा येतात. आजही घराघरांमध्ये हनुमंताचे संकटमोचन स्तोत्र असेल किंवा हनुमान चालीसा असेल याचे सुद्धा घरोघरामध्ये वाचन किंवा पठण केले जाते. बजरंगबलीला आपण अतुलित बलधामा म्हणतो. म्हणजे थोडक्यामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाहीये ज्याला बजरंगबली सिद्ध करू शकत नाहीत. एवढी ताकद बजरंगबलीच्या या अवतारमध्ये आहे. रामायणाचा संदर्भ घेतला तर रामायणामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला वर्णन पाहायला मिळते की प्रभू रामचंद्रांना किंवा सीता आणि राम मिलन होताना बजरंगबलीने कोणकोणत्या आणि किती प्रकारे प्रभू रामचंद्रांना सहायता केलेली आहे. इव्हन असे सुद्धा काम आहे जे प्रभू रामचंद्रांना जमलेले नाहीत ते सुद्धा बजरंगबलीने पार पाडलेले आहे. बरं, ताकद किती असावी? बजरंगबलीची जी ताकद आहे या ताकदीचं प्रमाण किंवा त्याचं आपण म्हणूयात ना एक लिमिट हे कोणीही लावू शकत नाहीये. आणि ही जी ताकद आहे ही लहानपणापासूनच बजरंगबलीला प्राप्त आहे बरं का. कारण आपल्याला माहिती आहे बाललीलेमध्ये बजरंगबली असताना ज्यावेळेस त्यांनी ऋषींना त्रास दिलेला होता तर ऋषींकडून बजरंगबलीला श्राप सुद्धा आहे बरं का, की जेणेकरून तुला जी असलेली ताकद आहे किंवा जी शक्ती आहे ह्याचा विसर तुला पडेल, ती तुला आठवण करून द्यावी लागणार आहे, तेव्हा तुला तुझ्या ताकदीचा किंवा शक्तीचा ही खऱ्या अर्थी बोध होईल, असा सुद्धा श्राप बजरंगबलीला लागू आहे. त्यामुळे याचे वर्णन रामायणामध्ये सुद्धा येते की ज्यावेळेस बजरंगबली महाराज हे लंकेसाठी प्रयाण करणार होते, लंकेमध्ये जाणार होते, परंतु ते लंकेमध्ये एका उड्डाणामध्ये जातील कसे याच्यावरती स्वतःवरतीच प्रश्नचिन्ह ज्यावेळेस बजरंगबलीने घेतला त्यावेळेस त्यांच्यामध्ये असलेली जी असीम ताकद आहे त्याची जाणीव किंवा त्याची प्रचिती ही जामवंत महाराजांनी बजरंगबलीला करून दिलेली आहे. बरं, बजरंगबली देवता असे आहेत, एखादं जर कार्य असेल, एखादं जर कार्य सिद्ध करायचं असेल तर हे शिकावं तर बजरंगबलीकडनं. हनुमान चालीसामध्ये सुद्धा एका ठिकाणी दोहा येतो की और देवता चित्तन धरी हनुमतेसेही सर्व सब करी. याचा अर्थ काय होतो, जर आपण थोडंसं डीपली विचार करायचा प्रयत्न केला तर आपल्याला कोणताही देवता देवी जर प्रसन्न करून घ्यायचा असेल, त्याच्यामध्ये जर बाधा येत असेल, तुम्ही जे साधना आराधना करत असाल, उपासना करत असाल किंवा एखादी सिद्धिप्राप्तीसाठी कोणत्याही पद्धतीची जर तुम्ही संकल्प करून साधना करत असाल तर त्यामध्ये समजा अडचण येत असतील, अडथळे येत असतील तर त्याच्या आधी तुम्हाला बजरंगबलीचे अनुष्ठान करणे महत्त्वाचे असते. म्हणजे काय होते, तुमच्या उपास्य देवतेची भेट घडवून आणायचं कार्य किंवा ती ताकद सुद्धा बजरंगबली ठेवतात बरं का. म्हणजे जे काय मध्ये येणारे अरिष्ट आहेत, विघ्न आहेत, त्याचा नाश करायची ताकद बजरंगबली ठेवतात. त्यामुळे और देवता चित्तन दही हनुमत सही सर्व सुख करे असं म्हणतात. म्हणजे कोणतंही देवी देवता असेल, त्यांची उपासना असेल, ते साधकाची आणि देवादेवतेंची भेट घडवण्याचं कार्य हे बजरंगबली निश्चितपणे करतात. याचबरोबर साधू संतो के तुम रखवाले असे सुद्धा म्हणतात. साधू संत के तुम रखवाले तर आहेतच, परंतु साधू संतांच्या रखवालीबरोबरच किंवा साधू संतांच्या रक्षणाबरोबरच नाथपंथाशी सुद्धा घनिष्ठ संबंध आपल्या बजरंगबलींचे आहेत. बजरंगबलीच्या वाराच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर आपल्याला सर्व श्रोता की शनिवार हा बजरंगबलीचा आपण म्हणतो, परंतु शनिवार वार खऱ्या अर्थी हा बजरंगबलीचा नाही आहे. शनिवार वार हा शनीचा आहे. वाराच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर आपल्या सर्वांना श्रोता आहे की बजरंगबलीचा वार आपण शनिवार पकडतो, परंतु खरंच शनिवार हा बजरंगबलीचा वार आहे का? नवग्रहांमध्ये शनिवार हा शनी देवतेचा वार आहे. या शनिदेवाने जेव्हा बजरंगबलीला रामभक्तीमध्ये असताना डिस्टर्ब केलेले होते, तेव्हा बजरंगबलीने त्याच्या शेपटीमध्ये शनिदेवतेला बांधून संपूर्ण एका पर्वताची परिक्रमा केलेली होती, ज्याच्यामध्ये शनिदेवतेला आदळत, धोपटत, पिटत, पूर्णपणे पत्थर किंवा ज्याला आपण म्हणूया पाषाणावरती आदळत शनिदेवाला परिक्रमा हे बजरंगबलीने केलेली होती प्रभू रामचंद्राच्या नावाने. त्यामुळे बजरंगबलीला शनिदेवतेचे एक वरदान प्राप्त आहे. जे भक्त तुझी भक्ती करतील, आराधना करतील, त्यांच्यावरती माझी सुद्धा विशेष कृपा होईल आणि जरी त्यांचे प्रारब्ध खराब असेल किंवा त्यांच्या राशीमध्ये मी साडेसातीमध्ये ज्या ज्या वेळेस असेल, परंतु ते लोक जर तुझी भक्ती करत असेल तर साडेसातीची जी दाहकता आहे किंवा त्याची तीव्रता आहे निश्चितपणे कमी होईल, असा वरदान हे शनिदेवतेचा बजरंगबलीला आहे. त्यामुळे लोक शनिवारी बजरंगबलीला जातात, शनिदेवतेला तेल वाहतात. शनिदेवतेला तेल वाहणे ह्याच्या मागे रिझन काय, तथ्य काय, तर हे सुद्धा लक्षात घ्या. शनिदेवतेला जेवढा मार बजरंगबलीच्या मार्फत लागलेला आहे, त्या लागलेल्या मारावरती किंवा जे रक्त सवळलं गेलेलं आहे त्याच्यावरती त्याची दाहकता कमी होण्यासाठी, ते शांत होण्यासाठी बजरंगबलीने शनिदेवतेला तेल दिलेले होते. त्यांच्या अंगावरती तेल ओतले होते की जेणेकरून त्यांची त्वचा मऊ मृदू पाडावी आणि ते लागलेला जो मार आहे त्याची दाहकता कमी होण्यासाठी जे तेल वाहिलं जाते ते आज तागायत त्याची प्रथा चालू आहे की शनी मंदिरामध्ये शनीला तेल वाहिलं जाते. तुम्ही शनी मंदिरामध्ये येणाऱ्या कोणाला जरी विचारले की शनी देवतेला तेल का वाहिले जाते, तर याचं उत्तर सुद्धा त्या लोकांना माहिती आहे की नाही याची सुद्धा शंका असेल. आणि नवग्रहातले जसे की शनी असेल, राहू असेल किंवा मंगळ असेल, असे हे ग्रह जे असतात ना, हे कोणत्याही अशा नामजपाने किंवा कोणत्याही यंत्राने, म्हणजे शनी यंत्र किंवा मंगळ, राहू, केतू यंत्र यांनी शांत कधी होत नाहीत बरं का. ग्रह शांत करण्यासाठी सुद्धा दैवी ताकदच असू लागते. खास करून शनीसारखा ग्रह हा फक्त बजरंगबली शांत करू शकतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर तुमच्या घरामध्ये नवग्रहातील कोणत्या ग्रहाचं जर यंत्र घरामध्ये स्थापित केलं असेल किंवा नवग्रहाचंच यंत्र स्थापित केलं असेल, कारण मी सुद्धा बरेच वेळा पाहतो की अनेक लोकांच्या घरांमध्ये नवग्रह यंत्र लोकांनी स्थापित केलेले असतात, परंतु ते स्थापित का करत आहेत याचंच रिझन हे मला आजपर्यंत कळलेलं नाहीये. तुमच्या पत्रिकेमध्ये, कुंडलीमध्ये जर एखादा शनीसारखा, राहूसारखा ग्रह जर मारक असेल आणि त्याची जर तुम्ही पूजा करत असाल किंवा सूर्य जर तुमच्या कुंडलीमध्ये खराब असेल किंवा सूर्य शनीची युती असेल किंवा सूर्य राहूची युती असेल आणि जर तुम्ही सूर्याला अर्घ्य देत असाल तर तुम्ही तुमचा सूर्य अजून खराब करून घेत आहात किंवा तुमचा शनी किंवा राहू हे सुद्धा अजून खराब करून घेत आहात. याची उलटी इफेक्ट पाहायला मिळतात मग आपल्या दैनंदिन दिनचर्येमध्ये. तेव्हा नवग्रह किंवा नवग्रहांचे यंत्र हे स्थापित करण्यापूर्वी निश्चितपणे तुमची पत्रिका सुद्धा एका चांगल्या ज्योतिषाला दाखवा.
आता बजरंगबली आणि navnath पंथ याचा संबंध कुठे आपल्याला पाहायला मिळतो? तर आपल्याला सर्वप्रथम हा संबंध पाहायला मिळतो हा machindranath महाराज आणि बजरंगबली महाराज यांच्यामधील. तो कसा समजून घ्या. navnath भक्तिसारमध्ये आपल्याला एक कथा अशी पाहायला मिळते की ज्यावेळेस सीतामय्या म्हणजे सीतादेवीने बजरंगबलीला लग्नासाठी साकडे घातलेले होते की तू लग्न कर, आणि हे बोलणं करण्यापूर्वी सीतादेवतेने आधी वचन घेतले होते की जी माझी इच्छा असेल ती तू पूर्ण कर. मग बजरंगबलीने कोणताही विचार न करता आधी वचन दिले आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस सीतामातेने ही इच्छा बोलून दाखवली की तुझं सुद्धा संसार झाला पाहिजे, तुझं सुद्धा घर बसलं पाहिजे, तुझी सुद्धा बायको असली पाहिजे, पत्नी असली पाहिजे, त्या अनुषंगाने आता तू सुद्धा लग्न कर, असं सीतामय्यांनी ज्यावेळेस म्हणले तेव्हा हे नाराज झालेले किंवा ज्याला आपण म्हणूया शांत असलेले बजरंगबली महाराज प्रभू रामचंद्रांपुढे येतात. आणि प्रभू रामचंद्रांपुढे बजरंगबली आल्याच्या नंतर ज्यावेळेस प्रभू रामचंद्र यांचा चेहरा पाहतो, मुख पाहतात, हे बजरंगबली तुला असं कोणत्या चिंतेने ग्रसित किंवा तू व्याकुळ झालेला आहेस की जेणेकरून तुझ्या चेहऱ्यावरती या छटा उमटलेल्या आहेत. त्यावेळेस बजरंगबली म्हणतात की मी अनावरणाने माता सीतेला दिलेल्या वचनामध्ये बांधल्या गेलेलो आहे की ज्याच्यामध्ये माता सीतेने वचन घेतलेले आहे की तुझं सुद्धा आता लग्न झालं पाहिजे, तू सुद्धा पत्नी केली पाहिजे. तर याच्यावरती प्रभू रामचंद्र बजरंगबलीला सांगत आहे की या पृथ्वीतलावरती एक असा मनुष्य हुडक जो या सर्व मनुष्यांमध्ये सर्वश्रेष्ठ असेल आणि त्याच्याकडून तू वचन घे आणि तुझ्यावरती जे आलेलं राज्य आहे ते त्याला दे, असं हे प्रभू रामचंद्रांनी बजरंगबलीला सांगितलेलं आहे बरं का. याचं पूर्ण वर्णन आपल्याला navnath भक्तिसारमध्ये पाहायला मिळते. त्यावेळेस हनुमंतरायाने ध्यान लावून पाहिल्यानंतर ज्यावेळेस त्यांना आठवण होते की या संपूर्ण पृथ्वीतलावरती सर्वश्रेष्ठ मनुष्य कोण असेल तर तो प्रभू श्री मत्स्येंद्रनाथ महाराज. त्यावेळेस बजरंगबलीने मत्स्येंद्रनाथ महाराजांची भेट घेतलेली आहे आणि मत्स्येंद्रनाथ महाराजांना ह्या झालेल्या प्रकाराबद्दल बोलणं कुणी केलेलं आहे समजून घ्या का. बजरंगबलींनी मत्स्येंद्रनाथ महाराजांना विनवणी केलेली आहे की जे त्यांच्यावरती आलेलं संकट आहे आता तुम्ही दूर करा, असं मत्स्येंद्रनाथ महाराजांना बजरंगबली बोललेले आहे. तेव्हा मत्स्येंद्रनाथ महाराजांनी बजरंगबलीवरचं संकट हे काढण्यासाठी स्वतः स्त्री राज्यामध्ये गेलेले आहेत. याचं वर्णन आपल्याला नाथ भक्तिसारमध्ये मिळते. कारण आपण जे अध्याय वाचतो ना की स्त्री राज्यामध्ये machindranath गेले, machindranath महाराज स्त्री राज्यामध्ये असताना काय काय घटना घडतात, गोरक्षनाथ महाराज स्त्री राज्यातून मच्छिंद्रनाथ महाराजांना कसे बाहेर काढतात, मत्स्येंद्रनाथ महाराजांची सर्व माया असते ही माया कशी नंतर दाखवली जाते मत्स्येंद्रनाथ महाराजांमार्फत गोरक्षनाथांना, ज्याला आपण म्हणूयात ना माया मच्छिंद्र किंवा माया मत्स्येंद्र का म्हणतात, याचं हे मेन रिझन आहे. कारण मत्स्येंद्रनाथ महाराजांसारखी माया कुणालाही रचता येणार नाही, त्यामुळे त्यांना मायावी किंवा माया मच्छिंद्र असं सुद्धा म्हणतात. आणि याची प्रचिती ही बजरंगबलीला होती, त्यासाठी बजरंगबली महाराजांनी मत्स्येंद्रनाथ महाराजांना स्त्री राज्यामध्ये जायला लावलेले होते. म्हणजे हे सर्व दैवी लीला आहेत. आणि मत्स्येंद्रनाथ महाराजांची बजरंगबली जर स्वतः गाठ भेट घेत असेल, बजरंगबली मत्स्येंद्रनाथ महाराजांना बजरंगबलीवरती असलेले जे संकट आहे, जेणेकरून आपण म्हणूया की बजरंगबली सर्व संकटांना तारणारे बजरंगबलीच आहेत, संकट मोचन पण तेच आहेत. पण विचार करा, बजरंगबलीवरती जे लग्नासारखे संकट माता सीतेमुळे आलेले होते तर त्याचं निरूपण करण्यासाठी तर बजरंगबलींनी सुद्धा कुठेतरी मत्स्येंद्रनाथ महाराजांची भेट घेतलेली आहे, विनवणी केलेली आहे. त्यामुळे machindranath महाराज, बजरंगबली महाराज किंवा गोरखनाथ महाराज, इव्हन कानिफनाथ महाराज सुद्धा बरं का, नाथ पंथाचे आणि बजरंगबलीचे खूप घनिष्ठ संबंध आहेत आणि बजरंगबलीचा नाथ पंथाला खास करून वरदान प्राप्त आहे. याचे सुद्धा वर्णन आपल्याला navnath भक्तिसारमध्ये पाहायला मिळते. जेव्हा स्त्री राज्याच्या वेशीवरती गोरक्षनाथ महाराजांनी बंद ठेवलेले होते, नागास्त्र बंद केलेले होते आणि ज्या बंधातून बजरंगबलीला बाहेर निघता येत नव्हते, तेव्हा स्वतः बजरंगबलीने व्याकुळ असलेल्या अवस्थेमध्ये प्रभू रामचंद्रांचा धावा केलेला आहे. जे गोरक्षनाथ महाराजांनी अस्त्रांमार्फत बांधले गेलेलं होतं बजरंगबलींना, तेव्हा राम स्वतः तिथे प्रकट होतात. आणि याही पुढे नीट ऐका, जेव्हा राम प्रकट होतात तर प्रभू रामचंद्रांना सुद्धा ते बंधन काढता आलेले नाहीत बरं का. मी प्रमाणाने सांगत आहे, अधिकार वाणीने सांगत आहे, समजून घ्या. बजरंगबलीला घातलेल्या बंधन जे होते जे स्वतः साक्षात गोरक्षनाथ महाराजांनी घातलेले होते, म्हणजे शंभूजती गुरु गोरक्षनाथ महाराजांनी जे घातलेलं बंधन आहे याचा तोड हा प्रभू रामचंद्रांना सुद्धा करता आला नाही. प्रकट रूपाने विष्णू होऊन ते बंधन काढलेलं आहे, असं सुद्धा वर्णन आपल्याला नाथ भक्तिसारमध्ये सापडते. त्यामुळे मत्स्येंद्रनाथ महाराज असतील, गोरक्षनाथ महाराज असतील, यांचे बंधन किंवा यांचे जे तोड आहे हे कोणालाही करता येत नाही. कोणताही तांत्रिक असेल, कोणत्याही सिद्ध लेवलचा तांत्रिक असेल, परंतु जर एखाद्या भक्तावरती मत्स्येंद्रनाथांची किंवा गुरु गोरक्षनाथांची जर कृपा असेल ना, तो तांत्रिक असेल, कोणत्याही देवी देवतेचा पुजारी असेल, कोणत्याही भूताखेताचा पुजारी असेल, तो त्याचं काही बिघडू शकणार नाही. उलट तो जे करल ते त्याच्यावरती डबल स्पीडने पलटी करायची ताकद हे तंत्र आणि हे नाथपंथ सुरू ठेवतो. म्हणजे विचार करायचं तात्पर्य काय, हेच गुरु गोरक्षनाथ महाराज प्रभू हनुमंतांना नाथ दीक्षा देतात, हे पण त्यांच्या काळात. मग गुरु गोरक्षनाथ महाराजांचा जन्म कुठला, त्यामुळे याचं प्रमाण हेच लावता येत नाही. आजही जगन्नाथपुरीमध्ये जर आपण पाहिलं, हे बऱ्याच जणांना माहित नसेल, आज सुद्धा जगन्नाथपुरीमध्ये जगन्नाथ भगवानांची जी पूजा केली जाते, षोडशोपचार पूजा केली जाते, त्याच्यामध्ये जे काही मांत्रिक पूजा केली जाते किंवा मंत्राद्वारे जी पूजा केली जाते त्यात सुद्धा आज ही शाबर मंत्र हे आहेत बरं का. म्हणजे त्यातले अनेकशे मंत्र असे आहेत ज्याच्यामध्ये शाबरी मंत्राद्वारे भगवान जगन्नाथची पूजा केली जाते. कारण कृष्ण आणि गुरु गोरक्षनाथ महाराज यांचा संबंध अद्वितीय आहे. गुरु गोरखनाथ महाराज, machindranath महाराज, गुरु कानिफनाथ महाराज यांचा संबंध आणि हनुमंतरायाचा संबंध हा सुद्धा अद्वितीय आहे. रामायणामध्ये जर उल्लेख केला तर रामायणाच्या ओव्यांमध्ये सुद्धा आपल्याला शाबरी विद्येबद्दल माहिती मिळते. म्हणजे तुलसीदास महाराज, रामचरित मानस याची स्थापना तुलसीदास महाराजांनी केलेली आहे, त्याचे लिहिलेलं आहे. रामचरित मानसमध्ये आज सुद्धा आपल्याला एक दोहा पाहायला मिळतो, त्या दोह्यामध्ये आपल्याला शाबरी मंत्र किंवा शाबरी विद्येचं वर्णन आजही पाहायला मिळतो. तुम्हाला स्क्रीनवरती हा दोहा दिसत असेल. म्हणजे पहा, जर रामचरित मानसमध्ये तुलसीदासजी महाराज यांचं जर अवताराचं आपण जर थोडक्यामध्ये कथा ऐकली किंवा एक टेंटेटिव्हली जर विचार केला, 14व्या शतकातला हा अवतार तुलसीदासांचा किंवा गोस्वामींचा हा मानला जातो. हे तुलसीदास महाराज 14व्या शतकामध्ये किंवा 13व्या शतकामध्ये रामचरित मानसाची स्थापना केल्यानंतर त्यामध्ये ते शाबरी मंत्राचं वर्णन करतात. मग शाबरी मंत्र कोणी स्थापित केलेले आहेत? शाबरी मंत्र तर निश्चितपणे आपल्या नाथ संप्रदायापासून स्थापित आलेले आहेत, जे मत्स्येंद्रनाथ महाराजांनी, गुरु गोरखनाथ महाराजांनी स्थापित केलेले आहेत. मग हे शाबरी मंत्राचं वर्णन आपल्याला रामायणामध्ये सापडते. ज्या शाबरी विद्येची निर्मिती नाथांनी केली, मग नाथ किती जुने आहेत याचा विचार करा. जे बजरंगबली सारखे संकटमोचन देवता सुद्धा प्रभू मत्स्येंद्रनाथ महाराजांना श्रेष्ठ पुरुष मानतात, त्यांच्यामार्फत त्यांच्यावरती आलेल्या विघ्न अरिष्टांचा नाश करतात. मग नाथसाहेब किती जुने आहेत? नाथसाहेबांचा ना की जन्म आहे ना की मृत्यू आहे, ते अयोनी संभव आहेत, मी यापूर्वी पण म्हटलेलं आहे. आणि प्रकट रूपामध्ये आज सुद्धा त्यांची स्वारी होते, आज सुद्धा त्यांची फेरी चालते. त्यामुळे 52 वीरांच्या बाबतीमध्ये जर विचार केला किंवा 5व्या अध्यायामध्ये सुद्धा आपल्याला सापडते की मत्स्येंद्रनाथ महाराज जेव्हा भूतांवरती विजय मिळवणार होते तेव्हा त्याच्यामध्ये वर्णन आहे की मत्स्येंद्रनाथ महाराजांच्या उजव्या दंडामध्ये मारुतीचा असलेला कडा होता, ज्याला आपण वीर कणगण म्हणूयात किंवा वीर कडा म्हणूयात. त्याच्याबरोबर मुख्य दैवत हे मारुती किंवा बजरंगबलीच आहेत बरं का. म्हणजे सांगण्यात तात्पर्य, महाकालीची जरी सेना चालत असेल त्या सेनेमध्ये सुद्धा सर्वात पुढे ध्वज घेऊन चालतो तो पण बजरंगबली आहे. नाथ धर्मामध्ये असेल तर नवनाथांच्या पूजेमध्ये सुद्धा बजरंगबलीला हे विशेष स्थान प्राप्त आहे. तंत्रपूजा नाथपंथीयामध्ये असेल, शाबरी विद्येमध्ये असेल तरी सुद्धा बजरंगबली हे प्रथम स्थानी येतात. याच बजरंगबली महाराजांनी तुलसीदास महाराज काशीमध्ये गेलेले असताना त्यांनी तिथल्या कालभैरवाला नतमस्तक झालेले नव्हते. म्हणजे याची सुद्धा कथा आढळते बरं का.
की कालभैरवाचं दर्शन न घेता ज्यावेळेस तुलसीदास महाराजांनी काशी विश्वनाथचे दर्शन घेतलेले आहे, परंतु कालभैरवाला वंदन केले नव्हते. शास्त्र काय की काशी विश्वनाथच्या दर्शनाआधी सुद्धा आपल्याला कालभैरवाचे दर्शन काशीमध्ये घ्यावे लागते, का तर ते काशीचे कोतवाल आहे. तर याचं दंड कालभैरवाने हे तुलसीदासाला दिले होते बरं का. तुलसीदासाला याचा दंड मिळालेला होता. तर ज्या रात्री तुलसीदासांच्या अंगावरती पूर्णपणे दाह उठलेला होता, अनेकशा वेदना कालभैरवाने तुलसीदासांना दिलेल्या होत्या. तर या वेदनेच्या क्षमनासाठी, या वेदनेतनं मुक्त होण्यासाठी तुलसीदासांनी रामांचं नाही तिथे धावा केलेला, तिथे धावा केलेला आहे बजरंगबलीचा यातनं बाहेर काढण्यासाठी. साक्षात बजरंगबलीने काळभैरवाला विनंती केलेली होती की हे तुलसीदासांना जे काही त्रास होत आहे तो थांबवा म्हणून. तर काळभैरवाने बजरंगबलीचं सुद्धा ऐकलेलं नव्हते. बजरंगबलीने परत महादेवाकडे जाऊन काळभैरवाला शांत केलेले. एवढी उग्र आणि कोपी दैवत सुद्धा काळभैरव आहे. परंतु सांगण्यात तात्पर्य म्हणजे सर्व संकटांना मात करण्याची जर कुठली भूमिका असेल तर ती बजरंगबलीची आहे. त्यामुळे तंत्रात निश्चितपणे हनुमंताचे स्थान हे अढळ आहे, अचल आहे. आजही अनेकशे सिद्ध असे तंत्रविधी आहेत ज्याला कुठेही काट नाही, परंतु बजरंगबलीचे काही असे गुप्त अनुष्ठान आहेत, गुप्त विधान आहेत, त्यामार्फत निश्चितपणे ह्या तंत्रविद्येवरती काट करता येते. आणि माझ्या गुरूंकडनं जे आलेले काही माझ्याकडे शाबरी मंत्र आहेत त्याच्यामध्ये आज सुद्धा सिद्ध असलेले हनुमंताचे शाबरी मंत्र आहेत, ज्या मंत्राच्या अनुष्ठानाने किंवा अनुष्ठानामध्ये केलेल्या त्या मंत्राच्या साहाय्याने व्यक्तीवरती असलेली कोणतीही तंत्रबाधा असेल, मंत्रबाधा असेल, भूतबाधा असेल, कुणी काही केले गेलेलं असेल तर त्याची पूर्णपणे तोड हे होतेच होते. आजही माझे काही शिष्य आहेत ते स्वयं हनुमान भक्त आहेत. काही शिष्यांचं तर स्वतःचे मंदिर सुद्धा आहे जे हनुमंताची रोज पूजा करणार आहेत. हनुमान पूजेमध्ये तो साधक सुद्धा परम सात्विक असणे खूप महत्त्वाचं आहे. हनुमंत महाराजांची जी दीक्षा दिली जाते म्हणजे गुरु दीक्षा ज्याला आपण म्हणूया, हा दीक्षा देण्याचा सुद्धा विशेष अधिकार असावा लागतो. हनुमंतरायाची कृपा प्राप्ती असावी लागते किंवा नाथांचा आशीर्वाद असावाच लागतो. कारण बरेचसे लोक मला भेटतात किंवा फोन येतात, त्यांचं म्हणणं असं आहे की ते हनुमंताची पूजा करतात किंवा आपण म्हणूयात की हनुमान चालीसा त्यांच्या पठणामध्ये आहे किंवा दर शनिवारी ते बजरंगबलीला जातात. हा वारावरून लक्षात आले की बजरंगबलीचा वार नेमका कोणता. मग मगाशी जे काही आपण बोलतो की शनिवार हा शनीचा वार आहे, मग बजरंगबलीचा वार कोणता? बजरंगबलीचा वार हा खऱ्या अर्थी बुधवार आहे बरं का. तुम्ही म्हणाल त्याच्या मागे रिझन काय? पहा, लंकेमध्ये ज्यावेळेस बजरंगबली महाराज गेले असेल, प्रमाणाने सांगत आहे, तुमच्या ज्ञानामध्ये आज भर पडणारा हा सुद्धा टॉपिक असेल. बजरंगबली ज्यावेळेस लंकेमध्ये गेलेले होते आणि प्रभू बजरंगबलीजी आणि माता सीता ह्या दोघांची भेट ज्या दिवशी झाली, ज्या दिवशी प्रभू बजरंगबलीने प्रभू श्री रामचंद्रांची अंगठी जी निशाणी होती ती सीता मातेला दिली, तो दिवस होता तो सुद्धा बुधवार होता. त्यामुळे बुधवार हा बजरंगबलीला अत्यंत प्रिय वार समजला जातो. बुधवारी केलं जाणारं बजरंगबलीचं कोणतेही अनुष्ठान असेल, पूजा असेल, त्याला विशेष महत्व प्राप्त आहे. इव्हन बजरंगबलीला जो चोला चढवला जातो किंवा आपण म्हणूया त्याला लंगूट चढवलं जातं किंवा मिठाई चढवली जाते किंवा विशेष कार्यासाठी पताका चढवली जाते, त्याच्यामध्ये बुधवार हा सुद्धा विशेष प्रावीण्य ठेवतो बरं का. कोणतीही गोष्ट असेल, तंत्र असेल, शास्त्र असेल किंवा कोणतीही पूजा असेल, त्या प्रत्येक पूजेला देवानेच कोणतं ना कोणतं एक विधान हे दिलेलंच आहे. मग तुम्ही विधिवत केली जर पूजा असेल किंवा जर तुम्ही विधानाने जर ती पूजा करत असाल, अनुष्ठान करत असाल तर निश्चितपणे त्याच्यावरती तोडगे मिळतात. की जशी मी आता दीक्षा दिली, दीक्षेवरून मी आता काही गोष्टी बोलत आहे. आता जस्ट आपण काही दिवसांपूर्वी शाबरी कवच दीक्षा दिलेली आहे. बरं, या शाबरी कवच दीक्षेमध्ये आपण दिलेले काय होते ते समजून घ्या. ज्या लोकांना या दीक्षेचा लाभ भेटला या सर्व लोकांना आपण या शाबरी कवच दीक्षेमध्ये ज्या गोष्टी दिल्या की ज्याच्यामध्ये आपण शाबरी कवच सिद्ध कसं केलं जातं मुळामध्ये हे शिकवलं, संकल्प कसा केला पाहिजे हे शिकवलं, भस्म कसा करतात हे सुद्धा याच्यामध्ये शिकवलं. याच्याही पुढे जाऊन मी म्हणेल की धागा कसा बनवतात नाथपंथामध्ये शाबरी कवचपासून, हे सुद्धा शिकवलं. याही पुढे जाऊन घरामध्ये जे कोहळा बांधला जातो किंवा जी बांधी केली जाते बरं का घरामध्ये, ह्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बांधी करणे किंवा कोहळा लावणं हे तर सर्वच लोक लावतात, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा जे मंत्र मारले जातात किंवा त्याचं विधान कसे असतं हे सुद्धा मी या दीक्षेमध्ये शिकवलेलं आहे. आणि खास करून यापुढे मी एक शाबरी मंत्र या दीक्षित असलेल्या लोकांना दिलेला आहे, जो भैरव देवतेचा शाबरी मंत्र मी याच्यामध्ये दिलेला आहे. हा शाबरी मंत्र मी कशासाठी दिला आहे किंवा कोणत्या कंडिशनला त्याचा वापर करावा, कसा करावा, याचं सुद्धा विधान मी या शाबरी कवचच्या दीक्षेमध्ये दिलेलं आहे. पण माझं तथ्य याच्यामध्ये सांगण्याचं काय होतं की बरेचसे लोक असे सुद्धा आहेत की त्यांची दीक्षा घेण्याची इच्छा असून सुद्धा त्यांना घेता आली नव्हती. रात्री दीक्षेच्या काळामध्ये सुद्धा फोन येत होते की आम्हाला त्याच्यामध्ये ऍड करा, पण तुम्ही केलेले नव्हते, कारण ऑलरेडी एवढा गोंधळ त्याच्यामध्ये झालेला होता, एवढे लोक त्यामध्ये ऍड झालेले होते की शेवटी ह्या सर्व लोकांचा मी एकत्रित नाव घेऊन संकल्प केला आणि या सर्व लोकांना जी माझ्या घरामधल्या सेवेमधली नाथांची मूर्ती आहे त्याचं दर्शन सुद्धा मी या शाबरी कवच दीक्षेमध्ये घडवलेले होते. आणि या दर्शन घडवल्यानंतर या लोकांच्या नावाने संकल्प करून नाथांपाशी मी साकडे घातलेले होते की या लोकांचं कल्याण व्हावे. परंतु ज्या लोकांना या दीक्षेमध्ये काही कारणास्तव भागच घेता आला नाही त्या लोकांचे आजही फोन येत आहे की आम्हाला ही दीक्षा घ्यायची, आम्ही काय करू. तर अशा लोकांसाठी मुळामध्ये आता शाबरी कवच दीक्षा जी आहे महिन्यातून एक वेळेसच देण्यासारखी योग्यता आहे किंवा ती प्रणाली आहे. आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा महिन्यातून एक वेळेसच मी शाबरी कवच ही दीक्षा देणार आहे. परंतु बऱ्याचशा लोकांच्या आग्रह असतो, कारण ज्या लोकांना घेता झाली नाहीये दीक्षा, ह्या लोकांच्या आग्रह असतो मी येणाऱ्या 7 तारखेला शाबरी कवच दीक्षा ही परत एकदा आयोजित केलेली आहे. त्याची सुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला आजपासूनच यायला सुरुवात होईल किंवा आपल्या ग्रुपवरती पोस्ट होईल. ज्या दीक्षेचं स्वरूप आहे प्रथम जे होतं तेच असणार आहे. ही शाबरी कवच दीक्षा येणाऱ्या 7 तारखेला असेल. 7 तारखेला रात्री या शाबरी दीक्षेसाठी तुम्हाला रात्री 8:30 वाजता ऑनलाईन बसायचे आहे. त्याची जी लिंक असेल तुम्हाला अर्धा ते 1 तास पूर्वी तुमच्या मोबाईल नंबरवरती येते, त्यानुसार तुम्हाला ती लिंकद्वारे ती शाबरी दीक्षा जॉईन करायची आहे. त्याचे काय नियम असतात, काय असतात ते तुम्हाला फोनद्वारे सांगितले जातील. त्याची जी दक्षिणा आहे ती सुद्धा 501 रुपये आहे. परंतु तात्पर्य ही जी दीक्षा आहे हे सारख्या देण्यासारख्या गोष्टी नाही, हे कुठेतरी महिन्यातून एक वेळेस ठीक आहे की नक्की यातनं तुम्हाला भेटत काय आहे, स्वतःचं संरक्षण कसं करा, भस्म घरामध्ये कसा करा, धागा घरामध्ये कसा करावा, एखादा शाबरी मंत्र मी ज्या दीक्षेमध्ये दिलेला आहे त्याचं सिद्धता तुम्ही कशी केली गेली पाहिजे. म्हणजे अनेकशा काही गोष्टी असतात ना ज्या या कालखंडामध्ये शिकल्या जातात ते मी शिकवलेले आहेत. आणि याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की शाबरी कवच दीक्षा झाल्याच्या नंतर त्या सेकंड डेला अनेकशा लोकांचे मला फोन आलेले आहेत बरं का, त्यांचे नावे मी जाहीर केलेले नाही आहेत किंवा करणारी नाहीये. त्या लोकांचे अनुभव इतके छान त्यांनी सांगितलेले आहेत की त्यांना त्या रात्रीच अनुभव आलेले आहेत. याही पुढे जाऊन आता ही जी दीक्षा दिली त्याच्या दीक्षाच्या नंतर हे तुम्हाला सांगणं तितकंच महत्वाचं आहे बरं का. दीक्षा झाल्याच्या नंतर सेकंड डेला मला अनेकशे फोन आले, मी फोन घेत नाही, परंतु एका युट्यूबरचा सुद्धा मला फोन आलेला आहे ज्यांचं स्वतःचं चॅनल आहे एका युट्यूबरचे, आणि हे सुद्धा भक्ती मार्गातले चॅनल आहे. तर त्यांनी मला स्वतः फोन केला, मी त्यांच्या प्रामाणिकतेची दाद देतो, मी त्यांचं नाव डिस्क्लोज करत नाही किंवा चॅनलचे नाव बोलत नाही. तर ते म्हणले की गुरुजी आम्ही तुमची ही जी दीक्षा आहे कालची घेतलेली आहे, परंतु ते भारावून जाऊन एवढेही म्हणाले की तुम्हाला फोन करण्यामागे रिझन, म्हणजे मला फोन करण्यामागे रिझन त्यांचा काय आहे, तर त्यांनी माझी अनुमती घेतलेली आहे जे तुम्ही नॉलेज दिलेलं आहे या दीक्षेच्या कालखंडामध्ये शाबरी कवच दीक्षेमध्ये जे काय तुम्ही मंत्र दिला आहे, जे काय तुम्ही नॉलेज दिलं आहे, जरी मी आता घेतला असेल म्हणजे त्या युट्यूबरनी, तर मी हे नॉलेज किंवा हे ज्ञान त्याच्या सबस्क्रायबर लोकांना देऊ शकतो का, किंवा ते स्वतः सुद्धा दीक्षा देतात तर त्याच्यामध्ये आम्ही ह्या गोष्टी बोलू शकतो का, असं त्यांची परमिशन त्यांनी माझ्याकडनं घेतली. आता ही खऱ्या अर्थी जर बघितलं तर ही परमिशन जर त्यांनी मला फोन नसता केला तर हे मला माहीत पण नाहीये की त्यांनी ती चॅनलमधले किंवा ती चॅनलवाले लोक माझ्या दीक्षेच्याच कार्यक्रमामध्ये ॲड होते, त्यांनी ती दीक्षा घेतली. परंतु पहा, एक कुठे नेकीची भूमिका असते ती कधी माणसांनी सोडू नये आणि मी त्यांच्या प्रशंसा करतो अशा लोकांची सुद्धा किंवा त्या युट्यूबर्स सुद्धा ज्यांनी स्वतः माझ्याशी संपर्क साधला आणि ते बोलले सुद्धा. उद्या कारण काय शेवटी सोशल मीडिया आहे, हे कुठे ना कुठे एकमेकाला टचअप होतच. त्या अनुषंगाने त्यांनी परमिशन घेऊन या सर्व गोष्टी केल्या किंवा इव्हन त्यांच्याकडचे जे अनुयायी असतील किंवा त्यांचे सबस्क्रायबर असतील त्यासाठी त्यांनी परमिशन घेऊन माझ्याकडनं केलेलं आहे. मी त्यांना परमिशन सुद्धा दिली आहे आणि मी तर अशा लोकांचं welcome करतो, स्वागत करतो. ते युट्यूबर जे असतील किंवा कोणी, जर तुम्ही धर्माचा प्रचार आणि प्रसारच करत आहात ना, वाईट तर करत नाहीयेत ना तुम्ही, तुम्ही चांगल्यासाठीच गोष्ट करत आहात. किंवा शेवटी लक्षात घ्या, ज्ञान कधी चोरी होत नाही, ओरिजिनल ते ओरिजिनल राहणार आहे. परंतु सांगण्यात तात्पर्य, तुम्ही जे करत आहात ते धर्मासाठी करत आहात, त्याचा प्रचार प्रसार सत्याच्या मार्गासाठी करा. जे तुम्ही कराल ते फक्त चांगल्यासाठी करा, नाथांचा प्रचार प्रसार करण्यासाठी करा. याच्यातनं तुम्ही चुकीच्या लोकांना चुकीच्या भावनेतनं कोणत्या गोष्टी डिलिव्हर करण्याचा प्रयत्न मात्र करू नका. असो, त्यांना सुद्धा माझ्या शुभेच्छाच आहेत. करत असेल तर निश्चितपणे त्यांनी करा. शेवटी ज्या त्या लोकांचा प्रश्न आहे कुठे जायचे आणि कुठे थांबायचे, कारण काय आहे या कलियुगामध्ये ना अनेकशे गुरु आता तयार झालेले आहेत, असे अनेकशे भोंदूगिरी करणारे लोक आता सध्या युट्यूबवरती सुद्धा आहेत, जे लोकांना साक्षात भूतखेत काही पूजा लावत आहेत आणि नावं आहेत देवाचे आणि देवीचे, म्हणजे देवादेवीच्या नावाखाली हे कोणत्याही देवीचे नव्हे, भूतखेतांची थोडक्यामध्ये पूजा करायला लावत आहेत. शेवटी आपल्याला ठरवायचं आहे आपल्याला खरं आणि खोट्यातलं नक्की साम्य काय आहे, फरक काय. अशा लोकांमुळे आपण जसं म्हणूयात ना, एक म्हण आहे, बाजारामध्ये 500ची नोट खरी पण आहे परंतु त्याच 500ची खोटी असलेली नोट सुद्धा आता चलनात आहे. त्यामुळे लोक आजकाल ना 500ची नोट सुद्धा चेक करून घेतात. तशी गत आता सध्या या गुरु बनणाऱ्या किंवा गुरु बनून फिरणाऱ्या लोकांची गत झालेली आहे. त्यामुळे या लोकांपासून तुम्ही सावधान राहा. आणि महाराज कायम समजून घ्या, हे चुकीच्या विद्या खेळवणारे, चुकीचे विद्ये खेळायला लावणारे किंवा भूतांना पूजायला लावणारे लोक, अशा लोकांच्या नादी तर लागूच नका. आणि जे नादी लागत असतील तर महाराज या लोकांच्या नादी लागून पिढ्या बरबाद झालेल्या आहेत. कारण कोणताही देव असेल, कोणतीही देवी असेल, कोणताही ग्रंथ असेल, तुम्हाला कधीही म्हणणार नाही तुम्ही एखाद्या भूताखेताची, एखाद्या प्रेताची पूजा करा म्हणून जाऊन. त्यामुळे या क्षणिक मोह मायाला भरकटू नका. शेवटी चमकणारी प्रत्येक गोष्ट ही हिरा नसते. भल्याची कास धरा, चांगल्या गुरूंची कास धरा. कारण तुम्हाला तुमची काळजी नसेल परंतु तुमच्या घरामध्ये जर एखादी पिढी वाढत असेल ना, तिच्याकडे बघून तर आता तरी स्वतः सुधारा. आणि जर काही कोणी चुकीच्या गोष्टी किंवा आपण म्हणूयात ना, ज्या चुकीच्या तंत्राच्या नादी लागून काही गोष्टी, चुकीच्या गुरुच्या नादी लागून जर काही गोष्टी करत असेल तर तात्काळमध्ये थांबवा आणि या चांगल्या पंथामध्ये या. हनुमंताची पूजा करा, नाथांची पूजा करा. नाथांचा संप्रदाय किंवा navnath संप्रदाय इतका प्राचीन आहे, पुरातन आहे, त्याचा आजपर्यंत भेद उघडणं हे अशक्य आहे बरं का. कारण नाथ महाराज साक्षात परमस्वरूपी ईश्वर आहेत. आजही ती भक्ताच्या हाकेला साथ देतात, आजही भक्तासाठी ते धावून जातात. त्यामुळे जे नाथपंथी आहेत, हनुमंत महाराजांचे जे पुजारी आहेत, उपासक आहेत, त्यांनी या लोकांना घाबरण्याची गरज नाहीये ना कोणत्या भूताखेताला घाबरण्याची गरज. याही पुढे जाऊन गुरु गोरखनाथ महाराजांचं 40व्या अध्यायामध्ये वचन आहे, वंश सुद्धा त्याचा बुडवून तो नरकात जाईल असं गोरखनाथ महाराज सुद्धा याच्यामध्ये वचन देतात आणि त्या लोकांना थोडक्यात आपण म्हणूया तंबी देतात किंवा त्या लोकांवरती आळा घालतात किंवा त्यांना सावधान करतायत. त्यामुळे जास्तीत जास्त नाथांची सेवा, बजरंगबलीची सेवा ही तुमच्या हातून घडू द्यात. असो, आजच्या भागामध्ये मी बजरंगबलीच्या बाबतीमध्ये थोडीफार का होईना परंतु माहिती जो देण्याचा प्रयत्न केला सार्थ झाला असेल. आणि येणाऱ्या भागामध्ये किंवा अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जसा चॅनल तुमच्यापर्यंत पोहोचला हा इतरांपर्यंत सुद्धा पोहोचते. शेवटी navnath धर्माचा आपल्याला प्रचार आणि प्रसारच करायचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन भागमध्ये, तोपर्यंत सर्वांना सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.